नमस्कार मी पंजाब डक आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी कापसाची ओखरणी चालू आहे आणि आजच्याने ह्या कापसाला जवळपास चौतीस दिवस झाले दहा जूनची दुर्पेणीचा कापूस आहे अकरा तारखेला पाऊस पडला होता आणि आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला या ठिकाणावर मी अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्वच प्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतं की राज्यामध्ये आज चौदा पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर जा, सोलापूर जिल्ह्यात आज बऱ्याच ठिकाणी विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठा पाऊस वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेला स्वरूपातच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे सांगायचं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस मग ते वाहून वडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्वही दर्भ झालं पश्चिम दर्भ झालं दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पट्टी खांदे सर्व दूर असा उडी नाले तसा पाऊस नाही फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी तीनच्या थीक नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला दिसत भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल कुठं पडेल कुठं नाही म्हणून हि लक्षात पण राज्यात सध्या तरी मोठं नाही पण राज्यात माझं चौदा पंधरा आज बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून ही लक्षात द्यायचंय राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे